ओम श्री दत्त श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय पहिला मंगलाचरण नव नारायण श्री मच्छिंद्रनाथांचा जन्म आणि त्यांची तपश्चर्या ग्रंथारंभी मालुकवी म्हणतात कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकास पाठविले त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवही होता इतक्या कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी पिप्पलायन हरवीहोत्र चमस द्रुमिल आणि कर्भाज असे नवनारायण तेथे ते येऊन दाखल झाले त्यास पाहताच हरिने सिंहासनाखाली एव मोठ्या गौरवाने त्यास आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसविले नंतर त्याने षडोपचाराने पूजा केली तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव तो बोलावून आणले असे नवनारायणाने हरीस विचारले तेव्हा त्याने त्या सुचविले की आपणा सर्वांना कलियुगात अवतार घ्यावायचे आहेत जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उत्तात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात पकडू हरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दन आपण आम्हास अवतार घ्यावा सांगता पण अवतार घ्यावयाचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून दिशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावा तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हाच अवतार घ्यावास काय सांगता असे मनात आणू नका तुमच्याबरोबर दुसरी बहुत मंडळी मृत्यू अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुलसीदास होऊ येईल शुभ हा कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जाबूवंत हा नरे या नावाने अवतार घेऊन प्रसिद्ध दिसील माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्ध दिसील आदि माया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल मजशी रम्मान होणारे जी कुब्जा ती जणी दासी या नावाने उघडकीस मग आपण होईल तितके आपण कलीमध्ये भक्ती महात्मा वाढू अवतार कोणत्या ठिकाणी व हो कशा रीतीने घेऊन प्रगट व्हावे ते, ते सविस्तर नव नारायणाने पुन्हा हरीस विनंती केली तेव्हा हरीने त्या सांगितले की पराशर ऋषीचा पुत्र जो व्यास त्याने भविष्य पुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्याप्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला त्यापैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला त्या तीन भागापैकी दोन भागात दोन पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला ते विर्य लागलेच एका मच्छीने केळले तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाऊ ना केलेला जो काम तो अग्नीने प्राशन केला यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठी जन्म घेऊन जालंद नावाने प्रसिद्ध व्हावे ते अशा रीतीने की पुरुवंशात जन्म राजाने नागसत्र केले आहे त्याच्याच वंशात देवा राजा हवन करील तेव्हा द्विमर्धन गर्भ सांडतील त्या प्रसंगी जालनधराने त्या यज्ञकुंडात प्रगट व्हावे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातीरी सुद्धा पडला आहे ते तेथे चमसा नारायण याने रेवन सिद्ध या नावाने प्रगट व्हावे त्याच वीर्यापैकी थोडासा अंश एका सरपिणेलाही मिळाला होता तो तिने प्राशन केला मग जन्म राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणाने साऱ्या सर्पाची आहुती दिली त्या समयी तिच्या उतरात ब्रह्म बीज आहे असे जाणल्यावरून त्या सर्पिणीला अस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच ते टाकून निघून गेली ते अंडे अजून तेथे ते होते तसे आहे त्यात अरवी होतं नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्य प्राप्तीस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उपेडावर पडेल त्या सूर्य आपले वीर्य सांडेल ते उपेडामय असेल त्यात हरिनारायण त्याने गोरक्ष या नावाने प्रगट व्हावे दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्न समारंभ समारंभसंभयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्या त्यासमय त्यास, त्यास लज्जा उत्पन्न झाली मग ते वीर्य रगडून चौफेर केले त्यावेळेस ते एके बाजूस साठ हजार ठिकाण झाले त्याचे साठ हजार वाल किल्ले ऋषी झाले दुसऱ्या अंगाच्या पेराबरोबर भागीरथी नदीमध्ये पडले ते कुश गेले ते अद्याप तेथे ते तसेच आहे यास्तव पिप्पलायन नारायणाने तेथे ते प्रगडून चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते त्या सूर्याचे वीर अकस्मात पडले ते त्याने भरतीवरी तसेच जपून ठेवले त्या धुव मी नारायणा या नावाने अवतीर्ण व्हावे हिमालयाच्या अरण्या सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे विर्य गळाले ते थोडेसे जमिनीवर पडले त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेस हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रगट व्हावे गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला त्यात तर भंजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावयाचे ह्याही नवनारायणांना कुलासेवा समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदराचलावर गेले तेथे शुक्राचार्याच्या समाधीजवळ होऊन समाधी राहिले पुढे नऊ व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुगळ द्यावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून तो तिला म्हणाला मी तुला त्या मंत्राचा उपदेश करीन पण यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चल आपण ते आहे त्याचा शोध करू असे म्हणून ती उभयता एकांत स्थान पावयास गेली ती फिरत फिरत यमुनेवर आली तेथे मनुष्याचा वास नव्हता यामुळे ते स्थान या त्याने पसंत केले व तेथे ती वैता बसली तेथे पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मच्छाने ब्रम्हवीर घेऊन यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भिणी जवळच उत्कात होती तिच्या उदरातील गर्भ तो मंत्र ऐकत होता तेने करून त्या शुद्ध ज्ञान प्राप्त झाले व द्वैतभाव होऊन तो ब्रह्मरूप झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सार काय समजलेस म्हणून शंकराने पार्वतीस विचार इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकर शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरी कवी नारायणाने संचार केल्याचे समजले मग त्या शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्ताक्रिया कोण करवीन यास्तव तू पुढे पत्रिका तेथे मी तुला दर्शन देन, असे शंकर पेला सज मच्छी मच्छी चा दे असे सांगून पार्वतीय शंकरच गेले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदीतरी टाकून आपण उत्तरात निघून गेले पुढे काही दिवसांनी तिथे एक पक्षी मासे धराव्या समना आले त्याने ते अंडे पाहिले व लागलेच आपला तीक्ष्ण चौची फोडले तेव्हा त्याची दोन शकले झाली व एका शकला ते बालक पाहून व त्याच्या कर्कश चण्याचा शब्द ऐकून ते धुवून पळून गेले पुढे तो शिंपला कामिक नावाच्या कोळ्याने पाहिला त्या सूर्यासारख्या दैतिक मान बालक पाहून त्याचे अंतःकरण कळवळले आणि कोणीतरी सावज या कोमल बालकास मारील असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाले की हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट सौरशंकर व याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव याच्याविषयी तू मनात किंपी आय आणू नको ते एकूण कोळ्याने त्याच घरी नेऊन आनंदाने आपल्या शारद्रतास तीच दिले व मुलगा आपणाला ईश्वरांनी दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन अति आनंदाने स्तनाशी लाविले तो तीस पाना फुटला मुलगाही दूध पिऊ लागला मग मुलास नाहू माफू घालून पाण्यात निसविले आधीच त्या उभयताना मूल व्हावे म्हणून सुटली होती तशात औचित पुत्रत्न हात्याने त्यास अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी त्या समागम घेऊन त्याचा बाप कामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने ते मासे मारण्यासाठी जाळे पसरले पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते बाहेर मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवून पुन्हा जाळे घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृकुळाचा नाश कराव्या उद्युक्त झाला आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले तसेच आपण असता बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्त बसून पाहणे चांगले नाही व ऋषीने सर्व प्रकारे उपकार करून जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात नागकुळाचे जसे रक्षण केले त्याचप्रमाणे आपण कसेही करून ह्याचा हा उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्रनाथाने मनात आणले मग तो एक एक मासा उदकात टाकू लागला ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो लागलाच पाण्याबाहेर आला आणि त्यास बऱ्याच तपटाका मारू म्हणाला मी मेहनत करून मासे धरून आणितो व ते तू पाण्यात पुन्हा सोडून देतोस तर मग खाशील काय भीक मागाव्याची असेल असे अशा लक्षणाने असे बोलून तो पुन्हा उत्काश केला त्या माराच्या तिरीमिरी समस्या मच्छिरणातच फार दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते व तेच आता आपण खावे असा विचार करून व बाप पाण्या शिरलासे पाहून त्याची दृष्टी चुकून मच्छीरणात तेथून निघाला व फिरत फिरत पद्रिका शमास गेला तेथे ते त्याने ते बारा वर्ष तपश्चर्या केली ती इतकी कठीण की त्याच्या हाडाचा सा सांगाडा मात्र राहिला इकडे श्री दत्तात्रयाची स्वारी शिवालयात गेली व शंकरासची स्तुती करताच शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळ बसविले नंतर उभयताने एकमेकांस नवल वर्तमान विचारले तेव्हा पत्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पानाचे दत्तात्रयाने आपली इच्छा असल्याचे शंकरास कविले मग त्याचबरोबर घेऊन शंकर अरण्यात गेला त्याच समयी मच्छिंद्रनाथाचा उदयकाल होण्याचे दिवस आल्या कारणाने तो योगायोग घडून येण्यासाठीच दत्तात अरण्य पानाची वासना होऊन त्या शंकराचा में मिळाला ते उभयता भ्रिकावनातील शोभा पाहून आनंद पावले किती पहिला अध्याय समाप्त